स्ट्रेट पॅन्टच्या कटिंगसाठी आपण आडव्या चार पदरांची घडी घेतली. त्यानंतर मापानुसार उंची बावीस इंच आणि रुंदी अकरा इंच अशी खुणा करून घेतली. अशा दोन रेषा मारून घेतल्या. त्यानंतर दोन इंचावर एक खूण करत ह्या रेषेपासून साडेदहा इंचावर खूण करत चौकोन करूया. त्याला कर्व करून एक रेषा ते जोडून घेऊया. खुणानुरूप कापड कापूया. घडीवर घडी ठेवत दोन्ही बाजूने आसनाचा भाग शिवून घेऊया. डबल टीप मारून घेऊया. आता वरून दोन इंचावर खुणा करत अशी रेषा मारून घेऊया. त्याला पिनअप करून घेऊया. ह्याच पद्धतीने मापानुसार सिलाई मारून घेऊया. त्यानंतर वीस इंच इलॅस्टिक घेऊन तिला असं कापड लावून दोनही साईडने अशी जोडून घेऊया. त्यानंतर पॅन्टच्या चारही बिंदू पहिले टॅक करून घेऊया, जेणेकरून इलॅस्टिक सगळीकडे नीट लागेल. त्याच्यानंतर इलॅस्टिक आतमधनं दुमडत त्याच्यावरनं कापड दुमडत ह्या पद्धतीने सर्व साईडने सिलाई मारून घेऊया. पूर्ण इलॅस्टिक कमरेची अशी सिलाई मारून घेऊया. ह्याला अशी डबल सिलाई मारायची, एकदा खालनं आणि नंतर वरून असं एक टीप मारून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे दहा इंच कमर रेडी आहे. दहा म्हणजे वीस इंच. अशा पद्धतीने स्ट्रेट पॅन्ट तयार आहे.